कामगार संघटनेचा बहुउद्देशीय कामगार संघटनेचा कृष्णा चव्हाणाला न्याय.
विजय असो. विजय असो.
शेतकऱ्याच्या दुधाला भाव.
मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्याच्या दुधाला भाव.
मिळालाच पाहिजे.
कृष्णा चव्हाणला न्याय.
मिळालाच पाहिजे.
सर्व कर्मचाऱ्याचा विमा. सर्व कर्मचाऱ्याचा विमा. शेतकऱ्याला न्याय. बहुउद्देशीय कामगार संघटनेचा. बहुउद्देशीय कामगार संघटनेचा कृष्णा चव्हाणाला न्याय.
विजय असो. मिळालाच पाहिजे.
कृष्णा चव्हाणाला न्याय.
मिळालाच पाहिजे.
बहुउद्देशीय कामगार संघटनेचा कृष्णा चव्हाणाला न्याय.
विजय असो. मिळालाच पाहिजे.
कृष्णा चव्हाणाला न्याय.
मिळालाच पाहिजे.
दुधाला भाव. दुधाला भाव. बहुउद्देशीय कामगार संघटनेचा बहुउद्देशीय कामगार संघटनेचा कृष्णा चव्हाणाला न्याय.
विजय असो. विजय असो. मिळालाच पाहिजे.
दुधाला भाव.
मिळालाच पाहिजे.
कृष्णा चव्हाणाला न्याय.
मिळालाच पाहिजे.
दुधाला भाव.
मिळालाच पाहिजे.
बहुउद्देशीय कामगार संघटनेचा मागासवर्गीय कामगार श्री कृष्णा चव्हाणाला न्याय.
विजय असो. मिळालाच पाहिजे.
कृष्णा चव्हाणाला न्याय.
मिळालाच पाहिजे.
बहुउद्देशीय कामगार संघटनेचा बहुउद्देशीय कामगार संघटनेचा.
विजय असो. विजय असो.